नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, आज आहे निर्जला एकादशी. तर हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूप महत्त्व आहे. तर वर्षभरामध्ये एकूण 24 एकादशी असतात आणि त्यातलीच ही एक निर्जला एकादशी. तर ही एकादशी खूप महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी निरंकार व्रत केले जाते. तर या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा आणि सेवा केली जाते आणि त्यासोबतच दानधर्म करणंही खूप शुभ मानले जाते. तर एकादशी व्रत करणे हे पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे इतकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर निर्जला एकादशीचे व्रत हे पापमुक्तीसाठी केले जाते. असे मानले जाते की हे व्रत करणाऱ्याच्या जीवनातील दुःख दूर होऊन सुख प्राप्त होते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला निर्जला एकादशी व्रत केले जाते. तर या एकादशीचे व्रत केल्याने एकादशीच्या दिवशी अन्न खाल्ल्याच्या पापातून मुक्ती मिळते आणि संपूर्ण एकादशीचे पुण्य मिळते. जो एकादशीचे व्रत करतो त्याची सर्व पापातून मुक्तता होते आणि त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठीही या दिवशी सेवा आणि उपाय हे केले जातात. तर असाच आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर कापुरासोबत आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे. तर यामुळे घरातील जी काही नकारात्मकता असेल, घरामधील जे काही दोष असतील, दुःख अडचणी असतील किंवा दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. घराची, मुलांची आणि तुमच्या पतीची आणि तुमची स्वतःचीही प्रगती होईल. तर बघा, खूप आपण कष्ट करतो तरीही आपल्या कष्टाला पाहिजे तसं फळ मिळत नाही. घरामध्ये कायम पैशाची कमतरता ही चालू असते. कारण नसतानाही पैसे खर्च होऊन जातात. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये दोष असतील किंवा पितृदोष असतील तर यामुळेही अशा समस्यांना आपल्याला तोंड द्यावे लागते. घरामध्ये नकारात्मकता असते, भांडणे, वादविवाद होतात. काही विशिष्ट तिथींना जर असे काही साधे आणि सोपे उपाय केले तर यामुळे घरातील नकारात्मकता, दोष हे नष्ट होतात. पितृदोषासाठी बऱ्याच वेळेस खर्चिक सेवा सांगितल्या जातात, पण प्रत्येकालाच त्या परवडतील असं नाही. तसेच वास्तुदोषासाठीही तुम्ही हा साधा आणि सोपा उपाय आपल्या घरामध्ये करू शकता. घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आज संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण ही वेळ माता लक्ष्मीची घरामध्ये येण्याची वेळ असते आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीला करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही रात्री 11 वाजेपर्यंत केव्हाही करू शकता. तर यासाठी प्रथम हातपाय धुवून घ्या आणि त्यानंतर आपल्यालाही आपल्या देवघरासमोरच हा उपाय करायचा आहे. तर देवघरासमोर गेल्यानंतर बसायला आसन घ्या आणि त्यानंतर प्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्यासोबतच तुळशीजवळही आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. या उपायासाठी एक मातीची पंती घ्या आणि त्या पंतीमध्ये थोडे अख्खे तांदूळ आपल्याला टाकायचे आहे. जे तुटलेले नसतील असे अख्खे तांदूळ आपल्याला थोडेसे त्या पंतीमध्ये टाकायचे आहे आणि त्यावरती आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहे. तर कापूर हा नकारात्मकता स्वतःमध्ये खेचून घेतो आणि तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही इतर कोणताही साधा कापूर घेतला तरीही चालेल. तर साधा कापूर जर घेणार असाल तर 7 कापराच्या वड्या घ्या आणि त्यावरती गाईचं तूप थोडंसं टाका. त्यानंतर आपल्याला 2 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहे आणि 2 वेलचीही घ्यायची आहे आणि 2 अख्ख्या लवंगा आणि वेलची या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन कमलात्मक मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. तर 108 वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय केल्याने, हे म्हटल्याने आपल्यावर येणारे मोठमोठे संकटही जातात. तर या उपायामुळे तुमचे पैसे टिकत नसतील तर ते घरामध्ये येण्याचे मार्ग मोकळे होतात. मोठमोठे आर्थिक संकटही यामुळे दूर होतात, गरिबी दूर होते आणि पैसे येण्याचे मार्गही मोकळे होतात. जे तुमच्यावर येणारे आर्थिक मोठे संकट असतात तर तेही दूर होतात. त्यानंतर या दोन्ही वस्तू कापरासोबत आपल्याला प्रज्वलित करायचे आहे, म्हणजे जाळायचे आहे. तर उपाय करत असताना घराच्या खिडक्या आणि दारं हे उघड्या ठेवायचे आहे, म्हणजेच जी काही नकारात्मकता, जे काही दोष असतील घरामध्ये तर ते निघून जातील. तर हे मातीचं भांडं उचलून हातामध्ये घ्यायचं आहे आणि देवघरावरून आपल्याला 3 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर संपूर्ण घरामध्ये ही भांडं आपल्याला फिरवायचं आहे, म्हणजेच त्याचा धूर फिरवायचा आहे. त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजावरून आणि तुळशीवरूनही 3 वेळा ओवाळून घ्यायचं आहे. आणि हे थंड झाल्यानंतर त्यातील जी रक्षा आहे तर ती घरातील सर्वांच्या कपाळाला लावायची आहे आणि बाकीची जी उरलेली रक्षा आहे तर ती कोणत्याही झाडाच्या मुळाशी, तुळशीचं झाड सोडून कोणत्याही झाडाच्या मुळाशी ती आपल्याला टाकायची आहे. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय शुभ दिवस हा आजचा मानला जातो. तर अवश्य तुम्ही संध्याकाळी हा एक उपाय करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.